प्रेक्षक हो, नमस्कार. ज्ञानदान आणि ज्ञानग्रहण यासाठी अखंड कार्यरत असणाऱ्या संस्थांचे निर्माते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर सरांच्याच या ध्यासभूमीत आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. निसर्ग काहीतरी भरभरून आपल्याला सांगू पाहतोय, आपल्याला ते उमजतंय का? पाहूयात या कवितेतून.
रिक्षात बसून निघाले. कित्येक दिवसांनी गर्दीच्या रस्त्यावर भरधाव वाहनांच्या खडखडाटात सगळेच व्यस्त. प्रत्येकालाच होती गडबड कुठे न कुठे पोहोचण्याची. कर्कश हॉर्न, कचकचते ब्रेक्स, नुसतीच गर्दी. मी म्हणत होतो ऊन, रणरणती माध्यान्ह, प्रवास एक धास्तावलेला, जणू वाघ मागे लागल्यासारखा जीव मुठीत घेऊन धावतोय प्रत्येकजण. इतक्यात सिग्नलला रिक्षा थांबली. आंब्याच्या मोहराचा सुगंध घेऊन एक थंड झुळूक अंगावर आली. कसं ताजंतवानं वाटलं, अगदी आमराईत गेल्यासारखं. मग लक्षात आलं की एक कोकिळा कूजन करतीये. पूजन कुठलं, जीवाच्या आकांतानी ओरडतीये आणि सांगतीये मला, तुम्हाला सर्वांना, चैत्राची पालवी फुटतीये, सृष्टी नववधूसारखी सजतीये. या सृष्टीचं रूप बघा, या सौंदर्याचा आस्वाद घ्या. जाणवतं कुठेतरी ते, पण काही क्षणात सिग्नल सुटतो आणि पुन्हा सगळी धडधडती वाहनं गती घेतात या जीव घेण्या स्पर्धेत पहिलं येण्यासाठी. तरी पण माझे कान मागोवा घेत राहतात त्या कोकिळ स्वरांचा. जराही न थकता, न कंटाळता ती तिचा संदेश देत राहते, देतच राहते.
माणसाचं आणि निसर्गाचं नातं हे तसं जवळचं, पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनात माणसाला निसर्गामध्ये रमायला, तिथे बसायला वेळ तो काय कमी पडतो, वेळच नसतो मुळी त्याला. यासाठी तिथे वेळ घालवला जावा आणि तो वेळ किती घालवतोय आपण यासाठी परदेशामध्ये एक ॲप निघालं आहे. इतकी वेळ आली आहे आज आपल्यावरती की ही क्रांती म्हणायची की अजून काय? पाहूयात ज्योतिताई यावर काय सांगतायत.
फुलला वसंत आणि भरला गाभारा हृदयाचा. फुलला वसंत आणि भरला गाभारा हृदयाचा. कुसुम पल्लवी होता पुलकित अणुरेणू दरवळला. कोकिळ गाते मधुर सुस्वर, कोकिळ गाते मधुर सुस्वर, जणू अमृत बोला. कोकिळ गाते मधुर सुस्वर, जणू अमृत बोला. आम्रफळेही त्या तालावर डोल डोलती झोका. तापल्या त्या मातीवरती मंद वाहतो वारा. तापल्या त्या मातीवरती मंद वाहतो वारा. मधूनच नेई उडवत उडवित पानांचा शुष्क पिसारा.
पोपटी पल्लव झाडांवरुनी देती निरोप त्यांना. पोपटी पल्लव झाडांवरुनी देती निरोप त्यांना. आलोच आम्ही मागून तुमच्या हाच त्यात इशारा. कसे म्हणावे काय असे या सृष्टीच्या चक्राला. कसे म्हणावे काय असे या सृष्टीच्या चक्राला. ऋतू मागुनी ऋतू असा हा प्रकृतीचा पाळणा, प्रकृतीचा पाळणा.
वा, खूपच सुंदर. प्रकृतीचा हा पाळणा आपण समजून घेऊयात आणि आपल्याला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ आपण निसर्गात राहूयात आणि निसर्गाशी संवाद साधूयात, तरच आपण मनानं शरीरानं ताजे असू आणि आपल्यात एक माणूस पण कायम असेल. याच संदेशासह आजच्या भागात इथेच थांबूयात. ज्योतिताई, खूप सुंदर कविता तुम्ही सादर केलीत, तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.